नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. अतिशय व्यथित अंतःकरणाने एक छोटासा व्हिडिओ बनवते आहे. अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी व्हॅन्स भारत भेटीवरती आलेले आहेत. त्यांची पत्नी उषा ह्या भारतीय वंशाच्या आहेत, त्यामुळे अर्थातच भारतीयांसाठी त्यांच्या मनामध्ये भारतीयांच्या मनामध्ये त्यांच्यासाठी एक वेगळी आपुलकीची भावना जरूर आहे आणि त्यांचं स्वागत आपल्या घरामध्ये करून पंतप्रधानांनी एक वेगळा कौटुंबिक असा त्याला थोडासा टच दिल्याचं आपण बघितलं. पण या भेटीनंतर जे डी व्हॅन्स जे आहेत ते त्यांच्या काही वैयक्तिक भेटींसाठी म्हणून अन्य शहरांमध्ये जाणार आहेत, त्याच्यामध्ये जयपूरचा समावेश आहे. हे सगळं होत असताना माझ्या मनामध्ये पाल तर चुकचुकत होती आणि नेमकं तसंच झालं. पहलगाममध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला. दहशतवादी हल्ल्यामध्ये, गोळीबारामध्ये एक व्यक्ती मृत पावलेली आहे, काही जखमी झालेले आहेत. हनीमूनसाठी आलेलं एक जोडपं होतं आणि त्याच्यामधल्या पुरुषाला मारलं गेलं. मारण्यापूर्वी आणि गोळ्या घालण्यापूर्वी ही व्यक्ती इस्लाम धर्माचं अनुकरण करते का नाही याची खात्री पटवून मग हे कृत्य केलं गेलं. तेव्हा नेमकं कोणी हे कृत्य केलं ह्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. ही घटना घडल्यानंतर अर्थातच भारताचे गृहमंत्री यांनी तातडीने पावलं उचलले. ते स्वतः काश्मीरकडे निघालेले आहेत, कदाचित आता पोचलेही असतील, मी व्हिडिओ करते तोपर्यंत. या सगळ्या ही केवळ बातमी देण्यासाठी म्हणून तुम्हाला व्हिडिओ करत नाहीये. तुम्हाला कदाचित विस्मरण झालं असेल, पण बिल क्लिंटन जेव्हा दोन हजार साली भारत भेटीला आले होते तेव्हा ते आधी पाकिस्तानात गेले, म्हणजे सकाळी पाकिस्तानात उतरले, तिथली कामं आवरली आणि ते दिल्लीमध्ये पोहोचलेले होते. त्यांना सल्ला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये रात्र पाकिस्तानात घालवू नका. अशी परिस्थिती पाकिस्तानची दोन हजार साली सुद्धा होती मित्रांनो. आणि मग ते इथे आले आणि सकाळच्या वेळेला जेव्हा भेटीला त्या सुरुवात झाली तेव्हाच काश्मीरमध्ये श्रीनगर पासून चाळीस किलोमीटर वरती एक भीषण दहशतवादी हल्ला घडवला गेला. त्याच्यामध्ये एकोणऐंशी लोकांची हत्या केली गेली. त्या दिवशीचे पेपर्स जे आहेत ते सगळे त्याचे मथळे या कृत्यानी भरलेले होते. म्हणजेच अमेरिकेचा राष्ट्रपती भारतामध्ये येतो, त्याला उजळ प्रसिद्धी न मिळता या दहशतवादी कृत्याला प्रसिद्धी मिळावी ह्याची योजना केलेली आपल्याला तिथे दिसून आली. आणि हे एकच उदाहरण आहे असं नाहीये. अगदी तुम्हाला डोनाल्ड ट्रम्प ज्या वेळेला फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये म्हणजे त्यांच्या इलेक्शनच्या साधारण आठ नऊ महिने आधी इकडे आलेले होते त्यावेळेला सुद्धा ते अहमदाबादमध्ये होते मोदींबरोबर आणि इथे दिल्लीमध्ये किती भीषण दंगली घडवल्या गेल्या त्याची तुम्हाला आठवण असेल. आणि तेव्हा सुद्धा श्री अमित शहा दिल्लीमध्ये होते आणि त्यांना जातीने त्या सगळ्यामध्ये लक्ष घालावं लागलेलं होतं. आजचा प्रसंग काही वेगळा नाहीये. अमेरिकेचे उपराष्ट्रपती इथे आलेले आहेत आणि हा दहशतवादी हल्ला केला गेलेला आहे. एक गोष्ट मी अगदी ठासून सांगू इच्छिते की अशा प्रकारचे हल्ले जे असतात ते कुठला ना कुठला राजकीय हेतू सफल करण्यासाठी म्हणूनच केले जातात. कुठलाही दहशतवादी गट हा मनात आलं, डोक्यात तिडीक गेली आणि बंदुका काढून हल्ले केले असं होत नसतं. त्याच्या मागे काहीतरी राजकीय परिणाम साधण्याची मनीषा असते. मनीषा म्हणण्यापेक्षा सुद्धा ध्येय असतं. आणि हे ध्येय काय असेल या तीन भेटींच्या बाबत हे पुन्हा एकदा नव्याने सांगण्याची अजिबात गरज नाहीये. आणि दुसरं व्यवच्छेदक लक्षण दहशतवादा कृत्याचं हे असतं की कुठल्या ना कुठल्या बाह्य शक्तीचा नव्हे तर स्टेट स्पॉन्सर्ड, म्हणजे कुठली ना कुठला देश दहशतवाद्यांच्या सोबत नसेल तर असे हल्ले होऊच शकत नाहीत. ही बाब सुद्धा तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. तेव्हा हे जे हल्ले झालेले आहेत ते हल्ले हे कशासाठी झाले हा प्रश्न तुम्ही विचाराल, त्याचं उत्तर अगदी सोपं आहे. पाकिस्तानची जी काही एकंदरीत परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये त्यांना अमेरिकेचे पाय धरायला लागतायत आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारखा जेव्हा राष्ट्राध्यक्ष असतो तेव्हा तो त्या त्यांना जे काही फेवर्स पाकिस्तानला पाहिजे त्याची पुरेपूर वसुली केल्याशिवाय राहणार नाही. हे आपलं जे राजकीय अपयश आहे ते झाकून ठेवण्यासाठी म्हणून पाकिस्तानच्या जनतेला विश्वासात घ्यायचं आणि ते कसं करायचं तर भारतावर दहशतवादी हल्ले केले की त्यांची जी काही एक मनीषा आहे ती जिरवली जाते आणि सगळा देश कसा त्याच्या मागे उभा राहिलाय असं माध्यमांमधून चित्र तयार करता येतं. हा स्पष्ट राजकीय हेतू त्याच्या मागे आहे. पाकिस्तान कुठल्या प्रकारे अमेरिकेची अपीजमेंट करतोय, मनधरणी करतोय, तुष्टीकरण करतोय याच्यावरती मी उद्याच एक व्हिडिओ टाकीन, मग तुम्हाला कळेल की हे बाबा पुता बाबा पुता नाहीये आणि नुसते पाय धरणं सुद्धा नाहीये, अगदी तळवे चाटण्यापर्यंत परिस्थिती गेलेली आहे. ती परिस्थिती यांनी स्वतःहून ओढून घेतलेली आहे, यांनी ओढून घेतलेली आहे. पण त्याचं जे त्या त्यांच्या सगळ्या कृत्यांची सजा जी आहे ती भारतीयांना भोगून लावल्याशिवाय, एक लक्षात घ्या, तीनशे सत्तर काढल्यानंतर आपण सगळे म्हणत होतो की दहशतवादी हल्ले थांबले, तिथलं वातावरण सुधारलेलं आहे. हे वारंवार हे दाखवून इच्छितात की तिथे शांतता नाही, तिथल्या जनतेच्या आशा आकांक्षा आहेत, त्यांना स्वातंत्र्य हवं आहे.
आणि म्हणून असे हल्ले होतच राहणार. तुम्ही तीनशे सत्तर करा, तिथे प्रत्येकाच्या घरावरती सोन्याची कौलं चढवा, पण लोकांना स्वातंत्र्य हवंय ही बाब जी आहे ती पाकिस्तान कानी कपाळी ओरडून सांगितल्याशिवाय थांबणार नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याचं प्रत्यंतर जे आहे ते आज आपल्याला या दहशतवादी हल्ल्यातून घडलेलं दिसतंय. आजच्या घडीला इथेच थांबते आहे. अधिक माहिती जेव्हा मिळेल तेव्हा ह्याच्यावर विचार करू आणि पाकिस्तान काय मावापुता करतोय आणि तळवे चाटतोय त्याच्यावरती आपण उद्याचा व्हिडिओ जरूर बघा. एषा पृथ्वी चॅनेल जे आहे त्याला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि ही लिंक मात्र जरूर शेअर करा. तुमचं सहकार्य असंच चालू राहू द्यात. नमस्कार.